बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलेलो आहे. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, माणसाने त्याच्या जीवनात व कार्यात स्वतःचे वागणे, बोलणे, राहणे हे हापूस आंब्यासारखे ठेवावे. बांधवांनो, हापूस आंबा जसा गरिबाच्या झोप श्री राजवाड्यात सुद्धा गरिबाच्या झोपडीत जेवढं चव देतो तेवढी श्रीमंताच्या राजवाड्यात सुद्धा चव देतो, गोड चव देतो. माणसाने त्याचं वागणं, बोलणं, राहणं हे हापूस आंब्यासारखं ठेवावे. बांध बांधवांनो, हापूस आंब्यासारखं ठेवावे. हापूस आंबा जसं राजवाड्यात जेवढी चव देतो तेवढीच गरिबा गरिबाच्या झोपडीत सुद्धा चव देतो. तसं माणसानं स्वतःचं वागणं, बोलणं, राहणं सुद्धा श्रीमंतासोबत आणि गरिबासोबत सुद्धा चांगलं ठेवावं, म्हणजेच गोड ठेवावं. उदाहरणार्थ, एका गावामध्ये दोन मित्र होते. एकाकडं भरपूर असं हे पैसा असला होता, धन दौलत पद पैसा परसा सर्व त्याच्या वडिलाकडे होतं आणि लोक त्याच्या वडिलाची हाजी हाजी करायचे, कामधंदा करायचे. कारण का तर कोणाचं काय काम आलडं काय आलडं, कोणत्या पदामुळं प पैशामुळं का कोणतं काही दुःख सुख असलं की तो माणूस धावून जायचा आणि हे करायचा, अडीअडचणी हे करायचा. मग लोक त्याची हाजी हाजी करायचे, त्याचं काम ऐकायचे, स्वतःचं काम सोडायचे परंतु त्याचं काम ऐकायचे. परंतु मुलाला त्याच्या वाटत नसे, तर मुलाला तो उन्हाळा झाला, शिक ते झाला, त्या मुलाला वाटलं बाबा आमच्याकडं आमच्या याच्यामुळंच करतात का नो. मग ते मुलगासुद्धा त्याच्या वडिलासारखं वागू लागला, बोलू लागला लोकाला. परंतु लोक त्याच्या गरिबीमुळं, ते पद प्रतिष्ठा, पद पैसा प्रतिष्ठेमुळं त्या त्याच्या सगळे करत, परंतु मुलगासुद्धा तसं वागू लागला, बोलू लागला, ये रे जाय रे का रे बारे असं वागणं बोलणं करू लागला. आणि गरीब मात्र तसं ना, गरीब काय करू लागला, प्रत्येकाशी प्रेमानं, जिव्हाळ्यानं, आपुलकीनं सर्व काही राहू लागला आणि अभ्याससुद्धा करू लागला. हे मात्र अभ्यासही करत नसे आणि हे करत नसे, फक्त त्या याच्यात गेला, त्या गुरुमीत गेला आणि त्याच गुरुमीत गेल्यामुळं यानं कामधंदाही सोडला आणि सर्व वागणं एक सोडलं, अभ्यास करणंही सोडलं. त्याचा परिणाम काय झाला, त्याच्या वडिलांची धन दौलत कमावली होती ती याच्या या वागण्यामुळे वागण्यामुळं बोलण्यामुळं, राहण्यामुळं, वाईट सवयीमुळं सर्व काही गेलं. आणि दुसऱ्या मुलांना मात्र तिच्या वडिलाची जाण ठेवून वागणं, बोलणं, राहणे सगळं व्यवस्थित ठेवलं आणि चांगला अभ्यास करून चांगली पोस्ट मिळवली आणि चांगला नोकरी केली गेला. नोकरी गेल्यामुळे त्यांना सर्व काही व्यवस्थितच गेलं आणि त्याच्यापेक्षा जास्त कमावलं. आणि याच्या यानं मात्र श्रीमंताच्या मुलांना मात्र जवळ असले सुद्धा कमावलं. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनी एवढंच की माणसानं त्याच्या जीवनात येणाऱ्या माणसासोबत हापूस आंब्यासारखं राहिलं पाहिजे. हापूस आंबा जसा राजवाड्या राजाच्या राजवाड्यात सुद्धा गोड चव देतो आणि गोर गरिबाच्या झोपडीतसुद्धा गोड चव देतो. तसं माणसानं श्रीमंतासोबत सुद्धा वाग गोड वागलं पाहिजे आणि गरिबासोबत चांगलं वागलं पाहिजे, तेव्हाच माणसाची प्रगती होऊ शकते. एवढ्या ठिकाणी सांगत बंधूंनो, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटतं तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणाचं तरी काम करतात त्यांना तो शेअर करा आणि त्यांना सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असेच चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठे ना कुठं माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्याच्यासुद्धा का पडेल. मग तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावं. एवढ्या ठिकाणी सांग बंधू. धन्यवाद बंधूंनो पूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल.